हॅलो नमस्कार साहेब नमस्कार साहेब कोण बोलतोय मतदारातून बोलतो तुमच्या काय म्हणले बोलतो म्हणतो हो बाळा तुझं नाव गाव काय असेल ना मतदारसंघातून म्हणल्यावर काय म्हणता येईल पुरजळ मधनं बोलतो साहेब शंकर हो बोल मन, तो तो ना मग पुरजोळ मधून बोलतोय तो नाव सांगून ना बोल शंकर खोडके बोलतोय बोला काय होतं शंकर साहेब मी एमपीएससी करतोय हा मित्रा तर तुमच्या आमदार काही म्हणजे निधीमधून काही भेटू शकते का फंड वगैरे लगेच करतो मी पुण्यासाठी भेटले का हा पुण्यासाठी मला क्लासेस लावायचे होते क्लासेस आपण एका सहा तीन चार महिन्यामध्ये वसमतला सुरु करतोय कशासाठी एमपीएससी युपीएससी चे क्लासेस वसमतला सुरु करतोय आपण तीन चार महिन्यात मित्रा वसमत लावल्या येस नक्की होणार का पण हो मित्रा आणि शिक्षक वगैरे अरे हो बाळा जे एमपीएससी चे क्लासेस पुण्याच्या सगळ्या क्लासेस मध्ये शिकवतात हो जे दिल्लीला शिकवतात हो ते सगळे ऑनलाईन आपण इथे प्रोजेक्ट वर दाखवणार ऑनलाईन वगैरे ना हा नाही साहेब आम्हाला ऑफलाईन पाहिजे होती त्याच्यामुळे मी पुण्याला जायचं विचार केला काय मदत लागेल तुला आर्थिक मदत म्हणजे फंड वगैरे असेल फंड तर तसा नसतंय काही गव्हर्नमेंटचा त्याच्यामधनं काही मार्ग वगैरे मार्ग वगैरे काढू पण तुझी अगोदरची बरोबर नव्हती मतदारसंघातून बोलायला खनखन मी प्रत्येकाला सांगतो मी राजू वगैरे हो बोलतून बोलतोय म्हणून त्या गावातल्या शंभर लोकांच्या ओळखीत मला नाव सगळं पाठ आहेत नाव सांगते व्यवस्थित सांगून बोलायचं ना साहेब हा शंभर टक्के कशामुळे नाही अगोदर तू नाव सांगून बोलायचं ना काय अडचण बोलत नसतात उद्या ये किंवा मग तुझ्या गावात बोलव मी येतो गावामध्ये काय अडचण नाही बोलून घेऊन आपण काय अडचण कोणत्या पद्धतीने तुझा प्रश्न सॉल्व्ह करताय ते करू आपण ठीक आहे कार्यक्रम आहे ना वाटते आमच्या गावामध्ये तुमचा हा माझा नाही घरची येणार नाही वाटते तुमच्या हो येतील ना अच्छा तरी पण तुमच्या मनात काय वाटा काय म्हणला तुमच्या मनासारखं झालंय म्हणलं मन आता काय ओबीसीतन आरक्षण दिले आता तुला अडचण आहे का काही त्याच्याबद्दल हा ओबीसीत आहे ना हो ना मग मित्र तुला काय त्रास देऊन नाही का मग त्रास होतोय का तुला काही नाही आता आमचं गाव पंच्याण्णव टक्के ओबीसी आहे ना साहेब हॅलो आमचं गाव म्हणलं पंचाणव टक्के ओबीसी आहे साहेब हो बाबा आपण काय आता ओबीसी मधून त्याला विरोध करायला नाही पाहिजे कारण तुम्ही म्हणायला पाहिजे की आम्हाला वेगळं पाहिजे म्हणणं काय म्हणला वेगळं वेगळ्यासाठी तुम्ही लढाय पाहिजे वेगळं कसं देता येईल तू सांग कसं भेटायला पाहिजे तू कसं भेटायला पाहिजे वेगळं म्हणजे पन्नास टक्केच्या वर देऊन हो आम्ही हो, काय म्हणलं माहिती का त्यांना मराठा समाजाचं ज्या मराठा समाजानं सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालते त्यांच्यासाठी आरक्षण भेटलं पाहिजे असं एवढंच म्हणणं होतं आमचं भेटवला नाही पण ओबीसी मधनं घेणार ओबीसी तुम्हाला माहितीये ओबीसी मध्ये जाती किती येत होता नाही आम्हाला मग आता ओबीसी मधनं नाही ना आमचा विरोध आमचा विरोध आहे वेगळं द्यायला पाहिजे हो आमचं तसं काय पर्टिक्युलर मागणी होती का मग तुम्ही आता एवढं केलं त्यांच्यासाठी मंत्रालयापर्यंत गेले तुम्ही आता आमच्यासाठी उपाय हो शंभर टक्के करतो म्हणलं तुला दुसऱ्या कशाला चालला तू हा हॅलो नाही आमचं गाव सरपंचा पंचाणव टक्के नाही शंभर टक्के असू दे तुझा विरोध आहे का मराठा समाजाला बोल विरोध हा वेगळं आरक्षण देण्यासाठी आहे मला वेगळं आरक्षणासाठी नाही तुझा विरोध आहे मराठा समाजाला म्हणते मधनं नाही फक्त ओबीसी मधनं नाही काय मला ओबीसी मधनं नाही उदे भीती दाखवायला का उद्या यायलो म्हणून कुठं गावात यायलो म्हणून भीती दाखवायला का तुझ्या भीती काही नाही साहेब हा मग तुझ रे तुझ काम सांग मी काम करून देतो पण जातीवाद जर करशील ना तर नीट करील येऊन तिथं जातीवाद काय सर त्याच्यामध्ये मग कशामुळे एमपीएससी करायला तू मला मदत माग मित्र मदत करतो पण ही पद्धत आहे का तुझी मी एमपीएससी का मी काय म्हणतो साहेब मी माझी मग मी बोललो का तुला ओबीसी सन्मान यायच नाही ना का हॅलो तुला मी सगळी मदत करतो तुला एमपीएससी यूपीएससी करण्यासाठी काल सगळ्यात अगोदर जर पळत जात असेल ओबीसी समाजाला काय अडचण आली तर मी जातो तुला अडचण आहे का तुला, तुला त्रास व्हायला का साहेब त्रास काही नाहीये हा मग चल कामाचं बोलणं बघा तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर कोणाला विचारा गावामध्ये माझं मी एमपीएससी करतो का नाही विचारा हो ठीक आहे रे बाबा कित्येक एमपीएससी करणार यूपीएससी करणार मुलाला मी मदत करतो बघत तुझं इंटिमेशन काय तुझं तुझं इंटिमेशन काय याच्यामध्ये काय म्हणत आहे अरे काय तुला का मी असं काय तुझ काय म्हणले सर अरे तुझं इंटिमेशन काय जातीवाद करण्यामध्ये जातीवाद काहीच नाही साहेब आमचा हा विद्यार्थी काय म्हणलं ए म्हणलंय तू एमपीएसी मदत करतो म्हणून तुला काय म्हणलं मी एका मिनिटात करतो म्हणलं म्हणून मदत बरोबर आहे हो बरोबर आहे तू कोणत्याही जाती धर्माचा असशील सगळ्या जातीला आम्ही समान समजतो साहेब साहेब तुम्हाला का तुम्ही काल ओबीसी समाजाच्या माळी समाजाच्या दोन माणसाचे घर राहिले एका एक मिनिटात मी जाऊन त्यांना सगळी मदत करून आलो मांडे नावाचा उकळीला ड्रायव्हर माळी समाजाचा आहे त्याला मी हजारो लोकांना सांभाळतो असं जातीवाद करू नका तुम्ही साहेब आमचा जातीवाद काहीच नाही मग कशाला बोलला तुला मदत सांभाळते तर मदत माग ना हे धंदे कशाला करायला आतापासून शिकणारा विद्यार्थी तू अहो मी काय म्हणलं तुम्हाला हा फक्त वेगळं आरक्षण दिलं तर सगळं तुझं टेप करेल ना भी सगळं एक हुँ, ना एक गोष्ट सांगतो मी मला पाठ तू काय बोललास काय नाही ते अगोदर तू काय म्हणला मी मतदारसंघातून बोलतो लाज वाटली तुझी सांगितलं नाही तू काय नाहीस रे आधी मी कधीच कोणाला वाकड बोलत नाही तुझ्या जर तू तुझ्यासारखे शहाण असा ना त्यापेक्षा मी काहीतरी बरोबर आहे कोणासोबत जातीचा धर्माचा द्वेष करत नाहीत आम्ही पकड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालतो सगळ्यात अडचणीच्या टाइमला सगळ्यात अगोदर उभं टाकतो हा काय बरोबर करायला मग काय मग सांग ना काही नाही बघायचं मग हो शंभर टक्के मदत करतो तुला आउट ऑफ मदत करतो आउट ऑफ येऊ सर भेटायला कधी येऊ तुम्हाला अरे तू कशाला येतो तुझ्या घरी येतो सकाळी मी आज उद्या का हो कधी बी येतो नाही मी तुझं काम आहे तू येतो बस म्हटलं नाही साहेब मी अमरावतीला इकडे अरे असं खोट बोलतोच का रे मंग तुम्हाला व्हिडिओ कॉल करू का अरे व्हिडिओ कॉल काय मग आता अमरावतीला आता इथे इथे तू मग तुझा तुला लाज वाटली काय यायला नाही मी येणार ना आहे दहा तारखेला ये आता बस तुझं नाव सेव्ह करतो तुला येऊन भेटतो मी जरा चांगलं हो चालते चालत प्रतिवाद बंद साहेब मी काय म्हणले तुम्हाला अरे चांगलं शिक मराठा समाजाचा द्वेष करू रे कार्यकडूचे हो लोकांना सगळ्याला साथ देते मराठा समाज मी काय म्हणले तुम्हाला तू काय सगळं मला आता का, का ना करू नको मी तुम्हाला व्यवस्थित विद्यार्थी तुझा शंकर खोडके शंकर खोडके बर येतो तु आता तुला शंभर टक्के मदत करतो बस बर बर चालते पूर्ण शिक्षणात मदत करतो पण जातीवाद कडून नकार चांगलं राहा जरा नाही साहेब आम्ही इथे आलोय आम्हाला जातीवाद पदत नसती शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची साहेब मी काय म्हणतोय याय चल ठेव पण किती शान आहेस काय आलो तू